आतापर्यंत तीन आवृत्त्या संपल्या, तीनदा पुस्तक छापावं लागलं नरकातला स्वर्ग. मराठी पुस्तकांच्या बाबतीत हे एक विक्रमी असा एक प्रसंग आहे की दहा दिवसामध्ये पुस्तक तीन वेळा छापावं लागलं. याचं इंग्रजी जे अनुकरण आहे ते जुलै महिन्यामध्ये दिल्लीमध्ये प्रसिद्ध होईल. प्रकाशन सोहळा राहुल गांधींच्या उपस्थितीत होईल आणि अनेकांना मी या पुस्तकाची प्रत माझ्याकडून पाठवलेली.
कोणत्या नेत्यांना तुम्ही या पुस्तकाची प्रत पाठवली आहे?
मी राज ठाकरे यांना पाठवले. राज ठाकरे यांना माझं व्यक्तिगत पत्र लिहून ते त्यांना पाठवलेलं आहे. मी एकनाथ शिंदेनाही पाठवलं, वाचा म्हटलं हे पुस्तक तुम्ही. माणसानं संकट काळामध्ये पळून न जाता कसं आपल्या पायावर उभं राहिलं पाहिजे, यातून जर काही कोणाला प्रेरणा घेता आली म्हणून ते पुस्तक मी लिहिलं आहे. मी देवेंद्र फडणवीस यांना हे बालसाहित्य पाठवलेलं आहे. बरं का, जरी ते प्रौढ साहित्य असलं तरी काही लोकांना प्रौढ साहित्याविषयी हे असेल तर ते बालसाहित्य म्हणून वाचा, पण वाचा तुम्ही, वाचलं पाहिजे. शौर्यकथा आहे ती. शिवाजी महाराज हे आम्ही बालसाहित्यात वाचले सुरुवातीला, म्हणून आम्ही शूर झालो ना. तर ते त्यांनी वाचलं पाहिजे. मी सगळ्या साधारण जे जे ईडीला घाबरून भाजपमध्ये गेलेले आहेत किंवा शिंदे गटात गेलेले आहेत किंवा अजित पवारांकडे गेलेले आहेत, अशा सगळ्यांना मी हे पुस्तक पाठवलेलं आहे.
नाही, पण राऊत साहेब, तुम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांचाही प्रसंग सांगितलाय, तर या दोन नेत्यांना तुम्ही पुस्तक पाठवलंय का?
मी जेव्हा दिल्लीत जाईन तेव्हा हे पुस्तक त्यांना प्रत्यक्ष देता येईल याची व्यवस्था मी करेन. किंबहुना मी त्यांच्यासाठी ते पुस्तक हिंदी आणि इंग्रजीमध्ये करतो.